नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute Aurangabad. एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करतोय. अ, महाराष्ट्रामध्ये अनेक विद्यार्थी आहेत की जे वेगवेगळ्या कारणाने अपंग आहेत, डिसेबिलिटीज आहे त्यांना. अ, त्याच्यामध्ये मग पायाची असेल, हाताची असेल, डोळ्याची असेल, वेगवेगळ्या कारणामुळे त्यांना अ, अपंगत्व आलेलं आहे. तर अशा केसमध्ये या सगळ्या मुलांना महाराष्ट्राच्या मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये काही रिझर्वेशन आहे. अ, तर पाच टक्के रिझर्वेशन या सगळ्या मुलांना यू जीच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये आहे. त्यामुळे फायदा हा होतो की जो जेन्युअनली हँडिकॅप स्टुडंट आहे तर त्याला बऱ्यापैकी कमी स्कोअरवर सुद्धा एम बी बी एस सारख्या कोर्सला ॲडमिशन मिळू शकतं. म्हणून अ, बरेचसे जे हँडिकॅप स्टुडंट असतात त्यांची विचारणा असते की सर, आता हे सर्टिफिकेट वगैरे ही प्रोसेस काय आहे, त्या संदर्भाने आम्हाला गाईड करा. किंवा यापूर्वी पण बरेचसे पालक आपल्या ऑफिसला या संदर्भाने येऊन गेलेले आहेत की सर, आता हे अ, आम्हाला फर्दर कशा पद्धतीनं पुढे जात आहे. तर त्याला एक प्रॉपर व्हिडिओ आपण अ, सगळ्या मुलांसाठी बनवतोय. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करा, कारण महाराष्ट्रामध्ये अनेक विद्यार्थी आहेत की जे ग्रामीण भागात राहतात, त्यांना ते ऑलरेडी हँडिकॅप आहेत, त्यांना माहीतच नसतं की हँडिकॅप असल्यामुळं काय बेनिफिट मिळणार आहे. तर या संदर्भाने एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर करतोय. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करावा, आपल्याला कळकळीची विनंती. कारण हे बघा, ज्या मुलाला ऑलरेडी नॅचरली अपंगत्व आलेलं आहे किंवा काही कारणास्तव अपंग आहे, तर पहिलेच तर त्याला समाजामध्ये पाहिजे तसं सगळ्या गोष्टी मिळत नाहीत. किमान चांगलं शिक्षण मिळालं तर तो त्याच्या पायावर स्टँड होऊ शकतो. म्हणून हा सगळा अ, हा ही सगळी रिक्वेस्ट आपल्याला मी करतो. तर सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये आणि ऑल इंडियामध्ये दोन्हीकडेही हँडिकॅपच्या स्टुडंटसाठी सीट्स रिझर्व असतात. या संदर्भाने महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन दोन्ही अ, शासनाच्या वतीने एक ऑफिशियल नोटिफिकेशन दरवर्षी जाहीर होतं. महाराष्ट्र स्टेटचं नोटिफिकेशन अजून जाहीर झालेलं नाहीये, परंतु केंद्र शासनाची जी काय M C C dot N I C dot in ही जी काय वेबसाईट आहे त्यांनी मात्र त्यांचं नोटिफिकेशन रिलीज केलेलं आहे. आणि काय म्हणलंय त्याच्यामध्ये तर ते शॉर्टमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. M C C of D G H S has designed a disability certification center for providing disability certificates to P W D candidates after examination and qualification of their percentage of disability in support of their claim to avail P W D reservation. त्यांनी असं सांगितलं आहे की एम सी सीनं जो काय शेड्यूल आहे तो डिझाईन केला आहे P W D certificate issue करण्यासाठी. म्हणजे काय असतं की भारतामध्ये जे काय सिलेक्टेड सेंटर्स आहेत त्या ठिकाणी रितसर डॉक्टरांची टीम नियुक्त केली जाते. ते डॉक्टर या विद्यार्थ्यांचं चेकिंग कर करतात. प्रॉपर पॅरामीटरवर ते जर फिट बसले, योग्य असेल, जेन्युअनली त्यांना डिसेबिलिटी असेल तर मग त्यांना ते सर्टिफिकेट इश्यू केले जातात.
आणि याच्यामध्ये however, to facilitate P W D student to obtain certificate in hassle free manner, M C C of D G H S has included two more disability certification center as follows. Already last इयरपर्यंत तेरा सेंटर होते. ॲक्च्युली त्याच्या पूर्वी बाराच होते, लास्ट इयरला तेरा आणि आता यावर्षी दोन सेंटरची याच्यात भर पडलेली आहे. एक Atal Bihari Vajpayee Institute of Medical Sciences, New Delhi आणि Lady Hardinge Medical College, New Delhi, हे दोन नवीन सेंटर असणार आहेत. परंतु महाराष्ट्राच्या दृष्टीनं कोणते महत्त्वाचे सेंटर्स आहेत जिथं तुम्हाला डिसेबिलिटी सर्टिफिकेट काढून मिळेल, तर त्याची यादी मी तुमच्यासमोर सादर करतो. पर्टिक्युलरली आपण महाराष्ट्राबद्दल बोलूया, कारण महाराष्ट्राबाहेर हिंदी भाषिक आपले व्हिडिओ फार पाहत नाही, मराठी भाषिक पाहतात आणि त्यांना हे कामाचे पण असतात. तर सर्वप्रथम मुंबईमध्ये जे आहे All India Institute of Physical Medicine and Rehabilitation हे सेंटर जे आहे फॉर लोकोमोटर डिसेबिलिटी ओनली, म्हणजे जे हाडाशी निगडीत प्रॉब्लेम आहेत, पायाचे प्रॉ म्हणजे अपंगत्व, डायरेक्ट हातच नाही आहे, पाय नाही आहे किंवा लुळा आहे किंवा कमरेमध्ये प्रॉब्लेम आहे, अशा केसमध्ये लोकोमोटर डिसेबिलिटीमध्ये हे सगळं येतं. तर याच्यासाठी तुम्हाला All India Institute of Physical Medicine and Rehabilitation Centre, Mumbai, मुंबईमधलं हे सेंटर आहे, इथं तुम्हाला जायचं असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे दुसरं सेंटर असेल ते असेल अली यावर जंग National Institute of Speech and Hearing Disability, Bandra, Mumbai. हे जे असणार आहे हे अली यावर जंग National Institute of Speech and Hearing Disability, Bandra, Mumbai हे असणार आहे हिअरिंग डिसेबिलिटीसाठी, ज्यांना ऐकायला प्रॉब्लेम आहे, ज्या विद्यार्थ्यांना एका कानानं म्हणा किंवा दोन्ही कानानं म्हणा कमी ऐकू येतं किंवा एक मेजर प्रॉब्लेम आहे, त्यांनी मशीन बसवलेली आहे, अशा केसमध्ये जर ऐकायचा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला या ठिकाणी जायचं. हे झाले दोन. त्यानंतर नागपूर एम्स पण यावर्षी आहे आपल्यासाठी उपलब्ध. नागपूर एम्सला जे आहे तर all disabilities as mention in disability certificate, all म्हणजे मला वाटतं का एकवीस प्रकारचे पॅरामीटर आहेत त्याचे, वेगवेगळ्या जे डिसेबिलिटीज असतील तर त्यासाठी एक एम्स नागपूर पण सेंटर आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे. याशिवाय Government Medical College, J J Hospital compound, Grant Grant Medical College, Mumbai हे एक सेंटर आहे ॲडिशनल आपल्यासाठी. तर याच्यामध्ये all disabilities as mention in disability certificate, तर हे पण एक महत्त्वाचं सेंटर असणार आहे मुंबईमध्ये जे जे हॉस्पिटलला. तर हे चार सेंटर महाराष्ट्राच्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी जाऊन जे येतं तुम्ही तुमचं सर्टिफिकेट घेऊ शकता आणि तेच सर्टिफिकेट व्हॅलिड आहे. आता बरेचसे असे पालक आहेत किंवा विद्यार्थी आहेत की त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलचं किंवा जिल्हा रुग्णालयाचं सर्टिफिकेट काढलेलं आहे आणि ते खुश आहेत की आम्हाला आता आमच्याकडे सर्टिफिकेट आहे, आमचं आता एम बी बी एसला ॲडमिशन होणार. कृपया लक्षात घ्या, तुम्ही जिल्हा रुग्णालयातून काढलेलं सर्टिफिकेट व्हॅलिड नाही. तुम्हाला ते सर्टिफिकेट घेऊन जाता येईल जेव्हा तुम्ही रिसर्च चेकिंग करणार आहात या चारहीपैकी कुठल्या एका सेंटरला तुमच्या अपंग म्हणजे जे काय प्रॉब्लेम आहे त्याच्यानुसार. परंतु हे जे सिव्हिल हॉस्पिटलचं सर्टिफिकेट आहे याला मान्यता नाही. तुम्हाला रिसर्च या चारहीपैकी एका सेंटरवर तुमच्या प्रॉब्लेमनुसार जावं लागेल आणि जर त्यांनी सर्टिफिकेट इश्यू केलं तर तेच सर्टिफिकेट फक्त मान्यता प्राप्त आहे, तेच सर्टिफिकेट ॲक्सेप्ट केलं जातं. अदर इथले अदर जे सर्टिफिकेट असतात जिल्हा रुग्णालयाचे किंवा इतर ठिकाणचे त्याला व्हॅलिड नाही. शासकीय रुग्णालयातून काढलेलं सर्टिफिकेट सुद्धा ॲक्सेप्ट केलं जात नाही, शिवाय या चार ठिकाणी घेतलेलं सर्टिफिकेट असेल तर ते सोडून. कुठली कुठली डॉक्युमेंट्स घेऊन जायचे तुम्हाला यासाठी, तर तुमचं नीटचं स्कोअर कार्ड घेऊन जा, तुमचं नीटचं हॉल तिकीट घेऊन जा, तुमचं आधार कार्ड घेऊन जा, तुमच्या अकॅडमिक डॉक्युमेंटचे झेरॉक्स ओरिजिनल एक फाईल सोबत राहू द्या. आणि जर तुम्ही ऑलरेडी एखादं जिल्हा रुग्णालयातून सर्टिफिकेट काढलेलं असेल तर ते सर्टिफिकेट पण तुमच्यासोबत असू द्या. कशी असेल प्रोसेस, तर हे फार समजून घेण्यासारखा विषय आहे. मोस्टली मुंबईला महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यातून रात्री बसलं तर सकाळी आपण पोहोचतो. तुमच्या प्रॉब्लेमनुसार लोकोमोटर डि डिसेबिलिटी असेल तर तुम्हाला वेगळ्या ठिकाणी जायचं आहे, हिअरिंग डिसेबिलिटी डिसेबिलिटी असेल तर त्यासाठी तुम्हाला वेगळ्या ठिकाणी जायचं आहे आणि इतर जनरल प्रॉब्लेमसाठी तुम्हाला जे जे हॉस्पिटलला जायचं आहे किंवा एम्स नागपूरला जायचं आहे. आता तुम्ही रात्री जर ट्रॅव्हलिंगला बसलात तर सकाळी तुम्ही पोहोचता, संबंधित कॉलेजला तुम्ही रिपोर्टिंग करा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म भरायला मिळेल, तो फॉर्म काळजीपूर्वक भरा, तुमचे डॉक्युमेंट्स तिथं पाहिले जातात, सगळी रीतसर एक फाईल बनवली जाते. त्यानंतर टप्प्याटप्प्याने तुमचे जे काय तुमचा जो काही इश्यू आहे त्याला घेऊन तुमचे प्रॉपर तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी केली जाते आणि जर त्या तपासणीमध्ये त्यांना असं आढळून आलं की yes you are P W D candidate, तुम्हाला जेन्युअनली प्रॉब्लेम आहे, त्या केसमध्ये तुम्हाला त्याच दिवशी मोस्ट प्रॉबेबली किंवा दुसऱ्या दिवशी सर्टिफिकेट दिलं जातं. आत्तापर्यंत माझा असा अनुभव आहे की बऱ्याचदा जेवढे जेवढे जेन्युअनली हँडिकॅप स्टुडंट होते त्यांना त्यांनी लगेच सेम डे अदरवाईज दुसऱ्या दिवशी सकाळी दुपारपर्यंत सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत. फार लेंथी प्रोसेस नसते, परंतु चेकिंग मात्र hundred percent clear crystal clear असते, काळजीपूर्वक केली जाते. जे मुलं चेकिंगमध्ये खऱ्या अर्थानं म्हणजे सिद्ध होईल की हे प्रॉब्लेम आहे यांना, त्याच मुलांना सर्टिफिकेट इश्यू केलं जातं. कुठल्याही प्रकारचे अदर जे फंडे आपण वापरतो इतर ठिकाणी ते तिथं चालत नाहीत.
जेन्युअनली प्रॉब्लेम असेल तर निश्चित सर्टिफिकेट मिळतं, नसेल तर मिळत नाही. ते सरळ सांगतात you are not eligible, तुम्ही त्या नियमात बसत नाही, तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार नाही. तरी काही लोक आपल्या लेव्हलला प्रयत्न करत राहतात, रिक्वेस्ट करतील, काय करायचं करतील, परंतु माझ्या माहितीप्रमाणे शून्य रिस्पॉन्स भेटेल तुम्हाला त्यांचा तशा बाबतीत. आहे तर मिळेल, नसेल तर नाही मिळणार, एवढं सरळ सरळ विषय आहे. त्यासाठीच हे सेंटर इस्टॅब्लिश केले जातात ड्युरिंग ॲडमिशन प्रोसेसच्या अगोदर. महाराष्ट्राचं नोटिफिकेशन अजून आलेलं नाही, मोस्ट प्रोबॅबली पुढच्या आठवड्याभरात येऊ शकतं, परंतु ऑल इंडियाचं ऑलरेडी आलेलं आहे. या शेड्यूल, हे जे काय शेड्यूल दिलंय त्यांनी, या शेड्यूलचा आधार घेऊन आपण संबंधित कॉलेजला व्हिजिट करू शकता आणि या नोटीस, हे जे काय नोटिफिकेशन दिलेलं आहे या नोटिफिकेशनच्या माध्यमातून जर आपण जेन्युइनली हँडिकॅप स्टुडंट असाल तर संबंधित ठिकाणी जाऊन आपण आपलं हँडिकॅपचं सर्टिफिकेट काढू शकता. बिलीव्ह करा, जर तुम्ही हे सर्टिफिकेट तुम्हाला मिळालं, जेन्युइनली तुम्ही अपंग असाल तर तुमचं खूप लाईफ बदलून जाईल. कारण मागच्या वर्षी माझ्या हाताने एकशे तीस मार्काचा विद्यार्थी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला एम बी बी एसला लागलेला आहे. सो ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे त्या मुलांसाठी ज्यांचा स्कोअर कमी आहे पण ते हँडिकॅप आहेत, जेन्युइनली हँडिकॅप आहेत. त्या सगळ्या मुलांनी गाफील न राहता संबंधित ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन स्वतःचं सर्टिफिकेट काढायचं आहे. नॉर्मली बऱ्याचदा मी पालकांना म्हणतो की बाबा या संदर्भाने मला म्हणजे कुठलेही व्हिडिओ जेव्हा पोस्ट करतो तर मेसेज करा वगैरे. तुम्ही जेन्युइनली हँडिकॅप असेल, तुम्हाला ह्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून जरी कळायला नसतील तरी तुम्हाला काय विचार असेल तुम्ही मला डायरेक्ट कॉल करा, मी डायरेक्ट तुम्हाला माहिती देईल. माझी ही नैतिक जबाबदारी बनती, हे मला माहिती, तर मी तुम्हाला सांगितलं पाहिजे, तर मी नक्की सांगेल. पण तुम्ही जेन्युइनली हँडिकॅप असेल तर उगाच खोटं काही करायचं असेल त्यासाठी मी मदत करणार नाही. कारण माझ्याकडे असे पण पालक येतात ज्यांचा काही प्रॉब्लेम नाही पण ते सांगतात मला वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. आता ठीक आहे, ते आता आता ते प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात, त्याला मी काही नाही करू शकत. पण ज्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांना मी नक्की मदत करणार. हा होता महत्त्वाचा विषय. एक शेवटचा दोन तीन मुद्दे सांगून विषय हा व्हिडिओ इथे संपेल. मी ऑलरेडी साडे अकरा मिनिटाचा झालाय. बऱ्याचशा पालकांचे अजूनही ॲडमिशनच्या संदर्भात वारंवार फोन येत आहेत, केव्हा सुरू होईल वगैरे. मोस्ट प्रोबेबली आता जर एकूणच परिस्थिती पाहिली तर मोस्ट प्रोबेबली जानेवारीतच सुरू होईल का असा आपण एक अंदाज लावू शकतो. कारण ऑलरेडी जी काही कमिटी गठीत केलेली आहे केंद्र शासनाने ई डब्ल्यू एच आरक्षणाच्या संदर्भात, तर त्यांना सहा जानेवारीला नेक्स्ट हिअरिंग आहे सुप्रीम कोर्टामध्ये, तर मोस्टली जानेवारीमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू होईल असा एक कयास आपण लावू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जे मुलांचे मार्क्स कमी आहेत, ज्यांना मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचे असेल, कदाचित महाराष्ट्रात, कदाचित एम पी, कदाचित कर्नाटक, त्या सगळ्या मुलांनी आमच्याशी संपर्क करा, आम्ही त्यांना निश्चितपणे ॲडमिशनसाठी हेल्प करू शकतो. नंबर तीन, असे मुलं ज्यांना महाराष्ट्रातच ॲडमिशन घ्यायचं आहे, गुण चांगले आहेत, प्रवेश प्रक्रिया सुखरूप सुखरूप किंवा योग्य पद्धतीनं बिनचूकपणे पार पाडायची असेल, अशा मुलांनी निश्चितपणे अजूनही आमच्याशी संपर्क करू शकता.
अजूनही आम्ही त्यांना प्रवेश देऊ शकतो आणि त्यांची प्रवेश प्रक्रिया जबाबदारीने पार पाडण्याची रिस्पॉन्सिबिलिटी आम्ही स्वीकारू शकतो. सो ज्यांना इच्छा असेल त्यांनी अजूनही आमच्याशी इथं येऊन भेटून रजिस्ट्रेशन करू शकतात. ऑनलाईनचे पालक जे आपल्या औरंगाबाद शहरापासून फार दूर राहतात, कोल्हापूर आहे, सातारा, सांगली, गडचिरोली, अगदी एक जिल्हा राहिला नाही महाराष्ट्राचा जिथले आपल्याकडे ॲडमिशन नाही आहेत. फार बल्कमध्ये नसतात पण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी दोन पाच ॲडमिशन प्रत्येक ठिकाणचे आहेत. असे पालक जे दूर राहतात, जे आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, ते ऑनलाईन पद्धतीनं डॉक्युमेंट्स पाठवू शकतात कुरिअर करून आणि फीस ऑनलाईन पद्धतीने भरू शकतात. त्या सगळ्या पालकांना सुद्धा तीच सेवा मिळेल जी इथं ऑफलाईनमध्ये मिळणार आहे. अशा पालकांनी सुद्धा आमच्याशी संपर्क करू शकतात. सो या ठिकाणी मी थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास याला लाईक करा आणि इतर गरजू मुलांना शेअर करा. धन्यवाद. Thank you.